येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. को पावर्ड बाय Oskarwadi 97, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
या बाबा, बस.
ना ना ऑनलाईन बरोबर एक गप्पा मारा, मी आलो 2 मिनिट.
या या सर, हाय. हे पाहुणे सगळं.
हा.
चांगले परिस्थिती बाग दिली.
हो सर. राम राम. कवाशी आले?
असं काय?
होय. मी म्हणलं का मला झटक्याला उशीर झाला, वाट बघायला लागते का पाहुण्यांना आता माझी.
नमस्कार नमस्कार. आपण
आलाच का?
तुम्ही आला नाही माझ्या अगोदर.
मला वाटलं सुंदरांची पाचवी सोडणार नाही. बस.
बाबा, तुझ्या पाठीमागच मी आहे की.
हा?
पाहून आले ना. अहो, रोजचे टिंकर तुमचे काही पाहून आले, आम्ही जरा थांबवा की.
हो ना, नाही रोज जास्त जाऊ द्या, थांबला आता. हा.
आता हे पुढचा विषय घेतला पाहिजे आपल्याला.
नाही नाही, घेऊन आता विषय.
घेऊ घेऊ.
कोमल बाळा, ए कोमल, पाहुणे आले बाहेर, लवकर पाणी घेऊन ये. हं? आणि ते चार ठेवू, मी उत्तर देईल, लक्षात राहील ना? ये लवकर.
बाकी काय चाललंय बाबा?
मी म्हणलं का आता काय पाहुण्यांना वाट बघायला लागते कधी.
हा, रस्ता सापडला ना, ते चौकात उजव्या हाताने डायरेक्ट. होय का? हा, ते काम झालं आता.
बरोबर आप्पा.
बसा.
कधी आता झाला काय?
आता झालं म्हणलं नको उशीर काय लय. म्हणलं कसं वेळेत गेलं पाहुणा आपल्यासाठी वाट बघत बसायची, बाकीची सगळी कामं मागे ठेवली. म्हणलं पहिलं अर्जंट इकडे गेलं पाहिजे.
काय झालंय, पाहुणे आलेत म्हणलं आता तुम्ही कधी येता ह्याचीच काळजी लागत होती. पाहुण्यांना बसवलं, मी घेतो आतमध्ये.
बर.
बरं झालं तुम्ही वेळेत आला. काय झालंय, रात्रीच नानांची आणि माझी गाठ पडली, तेव्हा आमची झाली चर्चा.
हा.
चर्चा झाल्याच्या नंतर नानांनी एवढं छान स्थळ सुचवल्यानंतर नानांना म्हणलं बोलवा लगेच सकाळ, म्हणून तुम्हाला निरोप धाडला.
बर.
लवकर या, वेळेत आलं म्हणजे पाहुण्यांबरोबर चर्चा करतात तुम्ही.
नाही ना.
नाना, द्या पाहुण्यांची ओळख करून.
पाहुणे भोसरीचे आहेत.
बर.
त्यांचा एक हॉटेल व्यवसाय आहे.
हा.
घरी 4-5 एकर जमीन आहे आणि फ्लॅट भाड्याने आहे.
बर. होय.
बिल्डिंग आहे आणि मुलगा हॉटेलचा व्यवसाय बघतोय.
हा हा. होय.
हा, चांगली आहे परिस्थिती आणि आपल्या नात्यातून आहे.
बोलवायचं का मुलींना ना?
हो ना की मग काय वेळ करताय.
कोमल बाळा, ये लवकर बाहेर.
यायला रस्ता व्यवस्थित चांगला होता ना?
हा, चांगला होता.
काही पुढं झालं नाही ना?
नाही नाही, काय नाही. दोन्ही ठिकाणी हा, पुढे आहे काय.
होय का? हा, नाही ते चौकात ना उद्या आपल्याला डायरेक्ट सगळं.
रस्त्यावर करत जातो निर्माण सरकारचं माहित पडतं.
बरोबर.
ना ना, काय विचारायचं असेल तर पाहुण्यांना विचारू द्या त्यांना काय. आणि मुलीचा तर स्वभाव तुम्हाला माहितीच आहे सगळं. मुलगी होत करू आहे आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारी आहे.
हा.
असा तिरस्कार कुणाचा करणार नाही. आणि तुम्हाला तर सगळं माहिती आहे, तुम्ही पाहुण्यांना सांगितलं बी असेल पहिलं.
सांगून टाकतोय पाहुण्यांना.
जाऊ विचारू द्या पाहुणा, विचारा काय विचारायचं तुम्हाला प्रश्न तर.
सांगितलं.
नाव काय बाळा तुझं?
कोमल.
पूर्ण नाव?
कोमल दादासो वाल्हेकर.
जन्मतारीख?
22/10/98.
शिक्षण?
ग्रॅज्युएशन.
आवड कसली आहे बाळा तुला?
स्वयंपाक.
मला मुलगी आवडली. परेश, तुला आवडली का? परेश, तुला मुलगी आवडली का?
हा.
ना ना, आम्हाला मुलगी पसंत आहे.
मग आपण काय थांबताय? घ्या पुढचा निर्णय.
दादा, आपल्याला पहिला आहे ना आता अर्जुन हत्ती बघितला पाहिजे आता बघ.
हत्ती?
हा. अरे हत्ती आता तू ऐकत आहे काय बघितलं? नानांनी काय सांगितलं, पाहुण्यांनी काय सांगितलं? पाहुण्यांनी सांगितलं लग्न ठरलं, नाना म्हणले कशाला बघता इकडे तिकडं. आपल्याला आहे ना हत्ती बसून सगळी साखर वाटली पाहिजे पहिले आता.
अरे हो, जरा थांब आप्पा. अरे ज्या दोघांना आयुष्य संघ काढायचंय त्यांचा तर होकार मिळू दे. त्यांचा होकार आल्यावर आपण मोकळा ना पटापट पुढच्या मार्गाला.
अरे होकार येणार. कोमल, पाहुणं तुम्ही जा दोघ जण, काय तुम्हाला बोलायचं असतं तर या बोलून तुम्ही दोघं, आम्ही आहे. जा.
नाही अरे कुठे शेठ?
अरे आपल्याला काम करायची गरज होती ना. हे काम एक काम कर.
एवढं काय का लय महाग आहे, पुसून घ्या.
ए, तुला मी कामगार बिमगार वाटलो काय रे? शेठ कुठे?
अहो मी शेट आहे, बोला की.
तुला तोंडाकडे बघून ना वाटत तू शेठ आहे.
अहो मी शेट आहे म्हणा.
टप फोडावं का एक? हा, कुठे शेठ?
खाली आहे की हो.
कुठं खाली?
अहो खाली आहे.
खाली काय करतोय?
गाडीच्या खाली आहे, गाडीच्या.
काय करते खाली?
अहो एक तास झालं खाली आहे. काय आता आम्हाला काय करतंय ते?
5 मिनिटाच्या कामाला तो मला एक तास लावतोय का?
हो हो.
हा?
अहो 5 मिनिटं काय, 5 दिवस झालं तुमच्या गाडी खालीच आहे मी, माहितीये का? आणि आज रविवार होता, सगळ्या कामगारांना सुट्टी आहे. म्हणून ह्या दोन ड्रायव्हरांना बोलावलं तर ही दोघं तुम्हाला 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 पळायला चालतात. ह्या वयात ही पोरं शिकणार नाही तर कधी शिकणार? बरं ऐका, मी काय म्हणतो, तुमच्या गाडीला आहे ना वायरिंगचं क्रॅन सेन्सर गेलता, तर त्याच्यामुळे पुढे फ्युल येत नव्हतं.
हा. हा.
तर आपण काय केलं ते आता क्रॅन सेन्सर नवीन टाकलं आहे, त्याच्यामुळे आता गाडी बघा एक 10 मिनिटात फक्त हाफ सेलवरती म्हणलं तरी चालू होईल. आणि मग गाडी एकदम त्यांची विमानच
आपल्याला विमान नाही झालं पाहिजे, रोडवर गाडी चालली पाहिजे.
रोडवरतीच चालणार आहे. तर मला एक तुम्ही सांगा, आपण आपली बायको आपल्याकडे ठेवायची का दुसऱ्याला द्यायची?
ए, काय बोलतोय?
काय बोलतोय? तसंच गाडी आपण आपल्याजवळ ठेवायची का अख्ख्या तालुक्याला वापरायला द्यायची? हा, वेळच्या वेळी सर्व्हिसिंग बिर्विसिंग करत जावा.
हा, हे पण clear झाली.
हा. बरं आहे का, आता काय करा, एक हार घेऊन या एकदम आहे ना, शोरूम मधून गाडी कशी काढतात तशी गाडी काढायची बाहेर. चला लवकर लागा कामाला.
नाही, हार नाही, आपली गाडी चालू कर.
हा.
मला जायचे बाहेर पटकन जरा.
बरं चला, चहा तर घेऊ.
नाही, चहा नको, मी चहा पाजतो, तू गाडी चालू कर.
अहो तुम्ही चहा पाजण्यापेक्षा मी ऑस्करवाडीची मिसळ चारतो की तुम्हाला. चला की मग.
तू गाडी चालू कर.
चला. अरे, काय तुम्ही बी.
<clears throat> मला तुम्ही खूप आवडलात. तुम्हाला काही आपल्याबद्दल हरकत नाहीये ना?
मला एक मुलगा आवडतो.
अजूनही आवडतो का?
होय, अजून बी आवडतो आणि त्याला बी मी आवडते.
कसं आहे ना, हे आवडणं वगैरे हे क्षणिक असतं, तात्पुरतं. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं आपला भूतकाळ सगळा धुसर होत जातो आणि आपल्या पुढे जे आहे त्याची आपल्याला भुरळ पडत जाते. आता मलाही एक मुलगी आवडायची. असो, मी मूव्ह ऑन झालो आणि मला असं वाटतं तुम्ही देखील मूव्ह ऑन व्हावं. हळूहळू सगळं कसं सुरळीत होईल आणि मला असं वाटतं की होईल सगळं नीट. बापरे, तुम्हाला तो मुलगा खूपच आवडलेला दिसतोय. तुम्ही अगदी खरं प्रेम करता वाटतं त्यावरती. नाही म्हणजे कसं आहे ना, मला फक्त
खरं प्रेम काय असतं ते?
तर तुम्ही खरं प्रेम करता आणि मलाच विचारता खरं प्रेम काय असतं म्हणून. नक्की करता ना का आपलं असंच?
बस, मुळात ह्या विषयावर इतकी चर्चा तर होच नाही, कारण आपली तेवढी ओळख बी नाही. पण परत कुठल्या मुलीला बघायला गेलात आणि तिथं हा प्रश्न पडू नये म्हणून विचारलंच आहे तर सांगते. मुळात प्रेम हे खरं आहे की खोटं आहे हे मला नाही कळत. प्रेमात कसलं आलंय खरं प्रेम खोटं प्रेम? प्रेम ही एक नितळ भावना असते आणि भावना अशी कधीच कुणासाठी बी जागी नाही होत. मग हे खरं प्रेम खोटं प्रेम, लोक नेमकं प्रेम म्हणतात तरी कशाला? उलट हे असं बोलून ना प्रेमाचा अपमान केला जातो. आणि आता खरंच बस, माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कुणाशी बी मला जास्त चर्चा नाही करायची. त्यानं बी प्रेम केलंय माझ्यावर, त्याला तशी जबाबदारी कळतीच ना. त्याला जर एक संधी दिली ना तर आजवर जे नाही केलं ते पण तो करून दाखवेल, खात्री आहे मला. त्याच्याशिवाय मी कधीच कुणाचा विचार नाही करू शकत. आणि हो, माफ करा, मला तुम्ही नाही आवडलं.
कोमल, काय चाललंय तुझं हे नाटक? का मुलगा तू निघून गेला? तुला काय सांगितलं होतं मी? काय बोलली त्याच्याबरोबर तू? आणि काय तुझ्या डोक्यात एक खूळ बसलंय त्या विश्वाचं? काय आहे त्याच्याकडं? अरे 2 रुपये कमवायची त्याच्या का अक्कल नाही आणि त्याचा विचार करत बसली तू. एवढं सोन्यासारखं स्थळ आणलंय मी हे. याला विचार डोक्यातून काढून टाक आणि मी सांगतो तसंच करायचं. लक्षात राहील का? हे तुझ्या भल्यासाठी चाललंय, हे डोक्यात फिट कर. काय?
अरे पिंटूच्या इकडे 5-6 मिस ते काय विषय? हा बोल ना बाळा.
सुरेश दादा कुठे आहे?
अरे बाळा, गॅरेजवरती आहे मी.
अरे एक लय मोठा मॅटर झालाय.
मॅटर?
हा.
कसला?
अरे एक लय महत्वाची गोष्ट आहे.
अरे पण सांग की मला फोनवरती.
अरे मी इकडे महालक्ष्मीच्या देवळा बाहेर आहे, इकडे ये.
हा.
आल्यावर सांगतो.
बर बर, चालतं चालतं, मी लगेच निघतो बघ.
हा हा.
थांबतेतच तू. अरे यार पिंटिया, एवढं काय गडबडीने कशाला बोलावलं रे? आणि एवढं फोन कशाला करायचं? मी गॅरेजची सगळी कामं सोडून इथं आलोय.
झालं. अरे बाबा मोठा मॅटर झाला इथं.
मॅटर कसलं रे?
आणि मग अरे कोमल आणि विश्वास ऑस्करवाडीच्या मागच्या माळात गेली होती बोलायला. अरे संध्याकाळपर्यंत तिथंच बसली बोलत. आता लवकर घरी यायचं ना, अंधार पडायला लागले हो. कोमल घरी नाही आले त्यामुळे दादा गेले तिला बघायला. आणि दोघांचं लफड रंगी हात पकडले दादांनी.
अगं एवढा राग नाही चांगला ए कोमल. बरं चल, तुला काय बोलायचं नाही तर जातो मी माळाव. माळावनी पुन्हा दिसत कोमल, आणि तिथं गेलं ना की लय शांत वाटत.
निघायचं का?
विश्व्या, थोडाच वेळ थांबू काय? मला इथं लय भीती वाटते.
कशाची?
जर घरी जाऊ.
काय आता घरी जाऊ घरी जाऊ, आताच आलोय कोमल.
होय अरे माझ्या मागे ही तेरे चालल्यात होय का तुझी? तुला बागेची राखण करायला सांगितली होती आणि ह्या डोमकावळ्यासोबत इथं काळ तोंड करतीस? अख्ख्या घराची आबरू तू येशीला टांगलीस.
हो दादा, तुम्ही समजता तसं खरंच काय.
अगं शेण खाऊन थोबाड उचकाटायला तुला लाज कशी वाटते?
दादा.
ए भाड्या, कोण रे तू?
अहो दादा, मी विश्वास.
अरे कोण विश्वास? विश्वास विश्वास ओळखत नाही
दादा, मी आपला विश्वास.
अरे आपला विश्वास विश्वास म्हणून तू विश्वासघात केलास. आणि काय ग तू, हे दिवस पाहण्यासाठी तुला लहानाची मोठी केली का? चल.
दादा ऐका ना दादा, कोमल येतं काय
अरे भाडकाव, तुझा माझा काय संबंध नाही. आमच्या विषयात परत लक्ष घालायचं नाही. विषय संपला. चल.
दादा.
काय
मग दादाले तापल्यात आता.
आईला, म्हणजे आपल्या ऑस्करवाडीत एवढ्या घटना घडत्यात आणि मग मला कसं काय माहिती नाही रे?
अरे तू वाडीत असतो का कधी? कुणाचं काय चाललंय हे तरी माहितीये का तुला?
बर मग आता
आता काय, विश्वास रडून रडून लय व्याकुळ झालाय, त्याचा दुःख नाही बघतला का? अरे पण हात तर हे झाले की दादांनी एका रात्रीत पोरगा आणलाय कोमलसाठी.
काय?
मला तर वाटतंय आजच लग्न ठरवतील तिचं.
अरे पिंट्या, जे माझ्या बाबतीत घडले तेच विश्वाच्या बाबतीत घडणार आहे का रे? अरे या जगात खऱ्या प्रेमाची काय किंमतच नाही. तुला माहितीये ना विश्वाचा कोमलवरती किती जीव आहे आणि त्या दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे. पण आपल्या समाजाला ह्याची कधीच कदर कळणार नाही बघ. अरे हे सगळ्यांच्या बाबतीत असंच घडतंय. खरं प्रेम करणं म्हणजे ना गुन्हा झालाय, गुन्हा, ज्याची शिक्षा भोगावी लागते आयुष्यभर. अरे पण आपला विश्वा कुठे कुठे विश्वा, सांग मला लवकर.
अरे बाबा म्हणूनच तुला इथं बोलावलंय ना. मी अख्खी वाडी पालती घातली, पण त्या मागच्या डोंगरावर पण जाऊन आलो, पण कुठंच नाही दिसला बघ. अरे वाडीत आलाच नाही तो अजून.
भावा, आपला विश्वास त्याच्या जीवाचं काय बरं वाटत नाही ना करून घेणार.
ए पिंट्या, अरे काय बी काय बोलतोय तू? असं असं काय बी होणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही. अरे आपला विश्व्या किती साधा सरळ आहे, किती हसता खेळताय, सगळ्यांना हसवत असतो, स्वतःचं दुःख विसरून सगळ्यांना सुखात ठेवत असतो. अरे ज्याच्या आयुष्यात ह्या अशा घटना घडतात ना त्यालाच माहिती असतं त्याच्या आयुष्यात काय चाललंय ते. पण पिंट्या, आपण त्याच्यासोबत खंबीरपणे उभं राहायचं, काय पण होऊ दे. आता मैत्रीची खरी ताकद दाखवायची. आपण आपल्या मित्राला ह्या सगळ्या संकटातून बाहेर काढायचा. त्याच्यासाठी काय पण करायला लागलं तरी चालेल, पण विश्वाला याच्यातून बाहेर काढायचा.